नमस्कार मैत्रिणींनो, मी Monika, Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर पाहू शकता मैत्रिणींनो, ह्या ज्या साड्या आहेत आपल्याला पिको फॉल करायच्या आहेत आणि पिको फॉल करताना आपण कमी वेळामध्ये जास्त काम कशा पद्धतीने केलं पाहिजे ते आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, ह्या साडींपैकी मी तुम्हाला एक साडीचा पिको फॉल करता म्हणजे करून दाखवणार आहे. सगळ्यात अगोदर मैत्रिणींनो, मी आपल्याला कमी वेळात जास्त काम कशा पद्धतीने केलं पाहिजे तर त्याची एक ट्रिक सांगते तुम्हाला. मी प्रत्येक साडीचा फॉल आणि प्रत्येक दोरा ह्या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे, जेणेकरून जर आपण पिको फॉल करायला बसलो, मशीनवर पिको फॉल करायला बसलो तर आपल्याला प्रत्येक धाग्यासाठी जास्त वेळ खर्च करायची गरज नाही. आपण एकदा बसलो की आपण पटपट आपला फॉल आणि जो धागा आहे तो यूज करून पटपट आपण आपलं काम सहजरीतीने पूर्ण करू शकतो. तर यापैकी एक साडी आहे, मी तुम्हाला पिको फॉल करून दाखवणार आहे. आणि घर बसले असेच कामं करून आपण दिवसाला 1000 ते 2000 रुपये सुद्धा कमवू शकतो, हे तुम्हाला मला ह्या व्हिडिओतून दाखवायचं आहे. तर आता तर पाहू शकता मैत्रिणींनो, मी सगळे फॉल म्हणजे साड्यांचे घेतलेले आहेत, त्याचे धागे पण व्यवस्थित घेऊन ठेवलेले आहे एका जागी ठिकाणी. तर आता आपण काय करूया, एक फॉल मी तुम्हाला धुवून दाखवते कशा पद्धतीने हा धुवायचा आहे. मैत्रिणींनो, बाकीचे फॉल मी धुवून इस्त्री करून घेणार आहे. तर त्यानंतर मी काय केलेलं आहे, हा फॉल आहे तो धुतला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने धुतलेला आहे तो क्रश करून हाताने. आणि हे बाकीचे फॉल मी बाजूला ठेवते, कारण मी तुम्हाला एक साडी पिको फॉल करून दाखवणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही अशी आहे, जरी आपल्याकडे पिको फॉलची मशीन नाही आहे तरीसुद्धा आपण कशा पद्धतीने आपल्या साडीला फॉल लावू शकतो ते तुम्हाला मला आजच्या ह्या व्हिडिओमधून सांगायचं आहे. आणि कमी वेळात आपलं जास्त काम कशा पद्धतीने होईल. तर हा फॉल आहे तो आपल्याला वाळवायचा आहे. त्यानंतर तुम्ही एक पाहू शकता मैत्रिणींनो, फॉलचं जे लाल कलरचा फॉल आहे ना, तर लाल कलरचं फॉलचं जे पाणी तुम्हाला दिसत असेल तयार आहे, म्हणजे थोडा ह्या फॉलचा कलर गेलेला आहे, बरोबर. त्यासाठी आता कधी कधी काय होतं, नवीन साड्या असल्यामुळं आपल्याला त्याला म्हणजे फॉल धुतल्यानंतर आपण त्याला इस्त्री करून घ्यायची. ह्या पद्धतीने प्रत्येक फॉलला पटपट आपण एकदाच फॉल धुवायची, वाळवायची आणि पटपट आपण ह्या फॉलला इस्त्री करून घ्यायची, जेणेकरून आपला फॉल गोळा होऊ नये. तर मी पिको फॉल करून घेण्यासाठी कोणती एक ट्रिक यूज करायची, कमी वेळात जास्त. आणि जरी पिको फॉल करताना जी आपली म्हणजे पिको आपल्याला पिको फॉलची मशीन नसली तरी आपण कशा पद्धतीने फॉल लावायचा.
ये बीस बीस काय
अगोदर ही पिको फॉलची मशीन आहे माझी, मी तुम्हाला याच्यावर फॉल लावून दाखवते आणि नंतर जेव्हा मी शिलाई करीन, हात शिलाई करीन, त्यावेळेस तुम्हाला ती ट्रिक सांगणार आहे.
सही ना भाभी.
तुमच्याकडे जर मशीन नसते तर तुम्ही कशा पद्धतीने फॉल लावला पाहिजे. तर ही साडी आहे, ही नवरदेवाच्या आईची साडी आहे. म्हणजे माझ्याकडे खूप सारे नवरदेवाचे म्हणजे blouse आले शिवायला नवरदेवाच्या घरच्यांचे, आणि ही नवरदेवाच्या आईची साडी आहे. तर आता आपल्याला याला पिको फॉल करायचा. आता खूप महागाची साडी आहे मैत्रिणींनो, 6000 रुपयाची ही साडी आहे. आणि जर आपल्याकडून चुकून साडीला पिको फॉल व्यवस्थित झाला नाही तर कस्टमर आपल्यावर ओरडतात, हे पण लक्षात ठेवायचे. आणि जेव्हा आपण blouse पीस कटिंग करतो त्यावेळेसुद्धा आपल्याला खूप लक्षात ठेवून ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर पिको फॉल करताना थोडीशी जागा सोडून द्यायची. त्याच्यानंतर पिको फॉल तुम्ही हा जो पिको आहे मी जो करतीये तो मी एकदम सरळ धरतीये. तुम्ही पाहू शकता पिको फॉल जी पिको करतीये ती बाजू मी एकदम सरळ धरली आणि मागची बाजू ना मी हळूच व्यवस्थित हलक्या हाताने मागं ओढत पुढं सरळ धरून त्या दाबामध्ये ठेवून मग हा पिको करते. आणि खूप छान पिको आलेला आहे, बारीक आलेला आहे, खूप जाड पण नाही आहे. जर तुम्ही जोरात ओढला तर पिको मोठा येतो. त्यानंतर आणि दुसऱ्या बाजूला कशा पद्धतीने आपला पिको करता त्याच पद्धतीने या पद्धतीने आपल्याला पिको करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो एक बाजूचं पिको झालेलं आहे, आता आपल्याला फॉल लावायचा आहे. आता फॉल लावताना किती अंतर ठेवलं गेलं पाहिजे, 2 इंचाचं अंतर ठेवायचं किंवा 10 ते 11 आपला टेप असतो ते 10 ते 11 इंचाचं आपल्याला अंतर ठेवून घ्यायचं आहे. मी ना 2 इंचाचं म्हणजे हाताचे 2 इंच आहे तेवढं अंतर ठेवून आपलं पुढं फॉल लावून घेणार. तर फॉल लावताना चेक करायचं आहे आपलं जे काय काय बाजूला वेळेस दोन्ही बाजूला टिप असती पिक फॉलला आणि कधी कधी एकाच बाजूला टीप असती, तर दोन्ही बाजूला टीप असली तर फॉल उलटा की म्हणजे व्यवस्थित सुईचा आहे की उलटा हे पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर तो फॉल लावायचा आहे. आणि जर एक बाजूला टीप असेल तर खालच्या बाजूला ज्या बाजूला टीप नसते त्या बाजूने आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची. त्याच पद्धतीने आता तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता मैत्रिणींनो foll lavnyachi padhat कशी असते. आणि जे फॉल लावल्यानंतर जी हातशिलाई करतो ती पण खूप महत्त्वाची आहे. तर व्यवस्थित दोन्ही पदर एका वेळेसच आले पाहिजे हातामध्ये आपल्या आणि सरळ धरून दोन्ही पदर सरळ धरून आणि त्या जी खाच आहे जे आपले दाब आहे त्याच्यातून व्यवस्थित आपल्याला फॉल लावता यावा यासाठी. आणि पाहू शकता मित्रांनो खूप सुंदर पिको आलेला आहे. तुम्हाला दिसत पण नसेल पण तुम्हाला मी नंतर दाखवेल तो पिको आपला कशा पद्धतीने आलेला आहे. एकदम बारीक आलेला आहे आणि कुठेही व्यवस्थित खेचला वगैरे नाही. तर पाहू शकता मित्रांनो अशा पद्धतीने एकदम छान असा पिको आलेला आहे. आणि हातशिलाईसुद्धा अशा पद्धतीने येणार आहे. तुम्ही म्हणाल की हातशिलाई जाड कपड्या म्हणजे काठापदराची जर साडी असेल तर हातशिलाई दिसत नाही, पण जो दुसरा कपडा असेल त्याच्यामधून हातशिलाई, हा ओ बरोबर आहे. जे सिल्की साडी असते त्यालासुद्धा आपण हातशिलाई कशा पद्धतीने करायची ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे मैत्रिणींनो. मी ती ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. अगोदर काय करू आपण ह्या साडीला व्यवस्थित पिको करून घेऊ. पिको करण्याची पद्धत असते एकदम सरळ ठेवून मशीन चालवायची नसते, तर पिकोचा जो भाग असतो आपल्याला जिथं पिको करायचा तो भाग सरळ धरावा लागतो, उभा धरावा लागतो. आणि शेवटचा जो पिकोचा दाब असतो तिथं काय करायचं आहे आपल्याला ह्या पद्धतीने हे फॉल फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला तिथं व्यवस्थित पिको करून थोडंसं पुढच्या बाजूने पिको करून आपला फॉल जॉईन करून घ्यायचा. आता लावायचा आहे आपल्याला हे पाहू शकता खूप छान पिको झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हात शिलाई करायची. आता हात शिलाईचे दोन ट्रिक आहेत. एक आपण एक वेळेस हात शिलाई काय खालून वर म्हणजे खालच्या कपड्यातून वर आपले असं म्हणजे फॉलमध्ये ॲडजस्ट करून एक पद्धत असते आपली फॉल लावायची. तर दुसरी ट्रिक आहे ती म्हणजे ह्या पद्धतीने तुम्हाला दाखवते आता मी कशा पद्धतीने तुम्हाला थोडंसं फॉल लावून दाखवते. हे पाहू शकता. आता आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची. तर मी हा फॉल कसा लावतीये, मी पाट घेतलेला आहे आणि पाटवर जर अशा पद्धतीने फॉल लावायचा आहे जेणेकरून आपले जो फॉल आहे तो गोळा होऊ नये, किंवा जरी पण तुम्ही अशा पद्धतीने मी बसले असे मांडी घालून जर फॉल लावायला सुरुवात केली तरीही तुमचा जर फॉल काय होत असेल, तुमचा फॉल गोळा होत असेल तर अगोदर वरच्या बाजूने टीप मारून घ्यायची आहे फॉलला आणि नंतर फॉलची हातशिलाई करून घ्यायची, बरोबर. आणि त्यानंतर एक महत्त्वाची ट्रिक मी सांगणार होते, ती ट्रिक म्हणजे तुमच्याकडे जर पिको फॉलची मशीन नसेल तर तुम्ही खालच्या पण बाजूने टीप मारून फॉल लावू शकतात, वरच्या बाजूने हातशिलाई करू शकतात. ह्या पद्धतीने पण आपण फॉल लावू शकतो आणि ह्या फॉल लावल्यामुळं तुमचा खर्च पण वाचणार आहे आणि तुम्ही घरच्या घरी फॉल लावू शकता तुमच्या साडीला कमी वेळामध्ये. तर अशा पद्धतीने आपला फॉल आहे आणि व्यवस्थित तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने फॉल लावण्याचा प्रयत्न करते किंवा तुम्हाला करून दाखवते. तर हातशिलाई करताना पण व्यवस्थित करायची आहे, ती कशी करतात ते पण तुम्हाला मी दाखवले. ह्या पद्धतीने आपल्याला हातशिलाई करून घ्यायची. याच्यामुळे काय होणार आहे, कमी वेळात आपलं जास्त काम पण होणार आहे आणि आपल्याला घर बसल्या म्हणजे एका वेळा आपण खूप साड्या अशा पिको फॉल करू शकतो. मी तर म्हणते 50 एक साड्या आपण सहज दिवसभरात पिको फॉल करू शकतो. पटपट आपल्याकडं जर प्रत्येक जे फॉल आहे आपण फॉल आणून ठेवलेले आहेत, आपण धागे वगैरे सगळे एकाच जागी आणून ठेवले तर आपल्याला धाग्यासाठी बाहेर फिरावं लागत नाही. तर पाहू शकता मैत्रिणींनो, ही आपली साडी पिको फॉल करून झालेली आहे. तर आता मी तुम्हाला बाकीच्या पण साड्या दाखवते, मी किती साड्या पिको फॉल केलेल्या आहेत. आता ह्या वेळेला खूप साड्या पिको फॉल करून झालेल्या आहेत. हे पाहू शकतात. मी हातशिलाई पण त्याला करून घेणार आहे पटपट एवढ्या साड्यांना. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा आणि म्हणजे ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. पाहू शकता मित्रांनो, सगळ्या साड्यांना हातशिलाईसुद्धा करून झालेली आहे. Bye bye.